यंदाच्या वर्षात मंत्री छगन भुजबळ हे सतत चर्चेत राहिले. राजकारणातील विविध वाद आणि वादविवाद यांमध्ये ते तशाच प्रकारे सहभागी झाले. ओबीसी राजकारणाचा एकमेव चेहरा म्हणून भुजबळ हे थाटात वावरत असतात. पण विधानसभा निवडणुकीनंतर भुजबळांचं राजकीय चित्रच अचानक बदललं. महायुतीच्या नेत्यांनी चतुराईने राजकीय पेरणी केली, भाकरी फिरवली आणि भुजबळांना त्यांनी मंत्रिपदापासून वगळलं. त्यामुळे गेली 20 वर्ष मंत्रिपदावर स्थान मांडलेले भुजबळ यंदा मात्र मंत्रिपदापासून वगळले गेले. राष्ट्रवादी म्हणजेच छगन भुजबळ असं समीकरण होतं. आजही पक्षात त्यांनी नियुक्त केलेले सर्व पदाधिकारी आहेत. मात्र भुजबळ यांना मंत्रिपद मिळालं नाही. त्यावर पक्षाच्या एकाही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी तोंड उघडलं नव्हतं. तेव्हापासूनच सुरू झालेलं भुजबळांचं नाराजी नाट्य अवघ्या महाराष्ट्राला माहितीये. अजितदादांनी भुजबळांना वगळून manikrao kokatenना मंत्रिपदावर स्थान दिलं होतं. पण आपल्या महाराष्ट्रात कृषी मंत्री होणं म्हणजे एक प्रकारे अडचणींना स्वतःहून गळ्यात घेणं असंच आहे. जो कृषी मंत्री होतो तो काही ना काही कारणानं गोत्यात येतो आणि तेच झाले कोकाटेंबाबत. कृषी मंत्री झाल्याच्या 2च महिन्यात कोकाटे 30 वर्षांपूर्वीच्या एका प्रकरणात अडकले आहेत. त्या प्रकरणात कोकाटेंवर गुन्हा देखील दाखल झालाय आणि याच प्रकरणामुळे कोकाटेंचं मंत्रीपद जाणार असून त्या ठिकाणी भुजबळांना लॉटरी लागणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे भुजबळ समर्थकांमध्ये देखील जल्लोष साजरा केला गेला. पण या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा नवीन एक ट्विस्ट आलाय आणि याच गोष्टीवरून पुन्हा एकदा भुजबळांसोबत धोका झाला आहे का असं बोललं जातंय. या मागची नेमकी कारणं काय आहेत जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Manikrao Kokate यांना 1995 मधील एका प्रकरणात शिक्षा झाली आहे. 5 टर्म आमदार असलेले कोकाटे हे तेव्हा आमदारही नव्हते. 1995 ते 1997च्या दरम्यान manikrao kokate आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांनी सरकारी कोट्यातून सदनिका घेतल्या. उत्पन्न कमी आहे, आम्हाला दुसरं घर नसल्याची माहिती त्यांनी कागदपत्रातून दिली होती. त्या सदनिका त्यांनी शासनाच्या माध्यमातून मिळवलेली होती. तेव्हा तत्कालीन अधिकाऱ्यांनी आक्षेप घेतला होता. या प्रकरणात माजी मंत्री तुकाराम दिघोळ यांनी या प्रकरणात लक्ष घातलं. कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप manikrao kokate यांच्यावर दिघोळे यांनी केला होता. त्यानंतर माजी मंत्री दिघोळ यांनी याबाबत याचिका दाखल केली होती. त्यानंतर नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये कोकाटे बंधूंविरुद्ध कागदपत्रांमध्ये फेरफार करून शासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला. या प्रकरणात नाशिक जिल्हा न्यायालयात सुनावण्या सुरू होत्या. न्यायालयाने कोकाटे बंधूंना 2 वर्षाची शिक्षा, 50,000 दंड ठोठावला. manikrao kokate यांना न्यायालयानं ज्या कायद्याअंतर्गत शिक्षा ठोठावली तो कायदा काय, तर 1951च्या लोकप्रतिनिधी कायद्यानुसार खासदार किंवा आमदार यांना 2 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीची शिक्षा झाल्यास त्या व्यक्तीला पदावर राहता येत नाही. तसंच 6 वर्ष निवडणूक ही लढवता येत नाही. आपले पद वाचवण्यासाठी manikrao kokate यांच्यासमोर पर्याय कोणते, याबाबत विधिमंडळाचे माजी सचिव अनंत कळसे यांनी माध्यमांशी बोलताना काही माहिती दिली. सत्र न्यायालयाने त्यांना 2 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. त्यामुळे ते या विरोधात तातडीने उच्च न्यायालयात जातील. उच्च न्यायालयात त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळाली तर त्यांचे विधानसभा सदस्यत्व जाणार नाही, पण स्थगिती मिळालीच नाही तर त्यांचे सदस्यत्वाला धोका निर्माण होईल. पुढे कोकाटे यांना सर्वोच्च न्यायालयात जावं लागेल असं कळसे यांनी स्पष्ट केलं.
कोकाटे मंत्री झाल्यानंतर त्यांचे आणि छगन भुजबळांमध्ये खटके उडाले होते. कोकाटे हे उघडपणे भुजबळांविरोधात बोलत होते, पण कोकाटे यांना शिक्षा झाल्यानंतर त्यांचे मंत्रिमंडळातील स्थान धोक्यात आलंय. त्यामुळे आधीच नाराज असलेल्या छगन भुजबळांसाठी मंत्रिमंडळातील दरवाजे उघडले जाऊ शकतात अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. यामुळे भुजबळ समर्थक देखील खुश होते, त्यांच्यात आनंदाचं वातावरण आहे. त्यामुळे भुजबळ यांचे राज्याच्या राजकारणातले स्थान पुन्हा एकदा भक्कम होणार असं वाटत आहे. आता कोकाटेंच्या या घोटाळ्यामुळे त्यांचं मंत्रिपद जाऊन त्या ठिकाणी भुजबळ यांची वर्णी लागणार आहे असं बोललं जातंय. पण ही सर्व परिस्थिती जरी अशी असली, जरी परत एकदा भुजबळ मंत्रिपदी येतील असं वाटत असलं तरी ही वास्तव परिस्थिती थोडी वेगळीच आहे. कारण आजपर्यंतचा विचार केला तर बऱ्यापैकी कृषी मंत्रीपदी विराजमान झालेल्या मंत्र्यांचं राजकारण शून्य झालंय आणि जर का भुजबळ यांना कृषी मंत्रीपद मिळालं तर कुठेतरी त्यांचं पण राजकारण धोक्यात येणार का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. 2014 पासून जो जो कृषी मंत्री झाला त्यांच्या राजकारणावर काही ना काही प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलंय. परिणामी त्यांच्या प्रतिमेला पण ठेच पोहोचलीय. त्यामुळे भुजबळांना मंत्रिपदाची संधी तर मिळेल, त्यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात स्थान पण मिळेल, पण मंत्रिपदाच्या या रेसमध्ये भुजबळ जिंकून देखील फसतील असं बोललं जातंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कोकाटेंचं मंत्रिपद जाऊन भुजबळांना त्या ठिकाणी स्थान देण्यात येईल का? तुमचं मत आणि अंदाज कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.